हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. पूजा घराच्या बाबतीत किंवा वास्तूच्या बाबतीत जे काही नियम सांगितले गेले आहेत, तर पूजा घरामध्ये काय असावं आणि काय नसावं याबाबत सुद्धा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये बरीचशी माहिती सांगितली गेली आहे. आपल्या देवघरामध्ये किंवा पूजा घरामध्ये अशा काही गोष्टी आपण ठेवत असतो ज्याचा उपयोग जो आहे तो आपण रोज करत असतो, पण त्याच देवघरामध्ये आपण अशा सुद्धा काही गोष्टी ठेवत असतो ज्याचा आपण वापर करत नाही. पण या वस्तू देवघरामध्ये ठेवणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे असं सुद्धा म्हटलं जातं. तर या वस्तू पूजा घरामध्ये किंवा देवघरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये समृद्धी येते आणि माता लक्ष्मीची कृपाही आपल्याला प्राप्त होत असते. आपल्या घरावरती माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वाद हा सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा, सुख, शांती ही कधीही कमी पडत नाही. तर या वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरातील दरिद्री, गरिबी ही सुद्धा कायमची घराबाहेर निघून जाते आणि त्यामुळेच आपल्या देवघरामध्ये आपल्याला अशा या तीन वस्तू ठेवायच्या आहेत. या वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरातल्या इडापिडा, अडचणी, संकट, विघ्न, अलक्ष्मी ही घरातनं बाहेर निघून जाईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरातलं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये कधीही पैसा हा कमी पडणार नाहीत. तर अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये नेहमी ठेवायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर या वस्तूंमध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल हे आपल्या घरामध्ये नेहमी असायला हवं, कारण सनातन धर्म संस्कृतीनुसार गंगाजल जे आहे तर ते जीवनदायिनी मानलं जातं. म्हणून गंगाजलाचं जे विशेष महत्त्व आहे तर त्यामुळेच आपल्या देवघरामध्ये जे लहान पितळेचे किंवा चांदी तांब्याचे जे भांड असतं तर त्यामध्ये गंगाजल हे ठेवलं जातं आणि त्याची रोज पूजा सुद्धा केली जाते. आपल्या देवाला धूप दीप अगरबत्ती आपण लावत असतो, ओवाळत असतो, त्याच प्रकारे त्या गंगाजलावरनं सुद्धा आपल्याला धूप दीप अगरबत्ती ओवाळून रोजच्या रोज घ्यायची आहे. आणि त्यामुळे जेव्हा पौर्णिमा, अमावस्या, एकादशी, चतुर्थी अशा जेव्हा शुभतिथी येत असतात तर या शुभतिथींच्या दिवशी गंगाजल घेऊन आपल्या संपूर्ण घरभर शिंपडायचं असतं. आणि गंगाजल आपण जेव्हा घरामध्ये शिंपडत असतो तर ते अतिशय पवित्र असं मानलं जातं आणि त्यामुळे आपल्या घरातली निगेटिव्हिटी आणि वाईट शक्तींचा यामुळे नाश होत असतो.
त्यासोबतच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव स्थिर राहते आणि बऱ्याच वेळेला आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा करत असतो, पण लक्ष्मी स्थिर राहणं सुद्धा तितकंच महत्वाचं असतं. त्यामुळे लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग यामुळे मोकळे होतात आणि लक्ष्मी जाण्याचे खूप जास्त मार्ग असतात. त्यामुळे या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्या घरामध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. यानंतर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे मोरपंख. आपल्या संस्कृती आणि पुराणामध्ये सुद्धा मोरपंख हे भगवान श्रीकृष्णांचा अंश मानलं जातं. आपल्या देवघरामध्ये मोरपंख असणं हे अतिशय आवश्यक आहे. जर आपण आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या पूजा घरामध्ये मोरपंख हे ठेवलं तर आपल्या घरामध्ये किंवा घरातील व्यक्तींवरती कोणाचीही वाईट नजर पडत नाही आणि आपल्या घराचे सदैव रक्षण हे होत राहतं. त्यासोबतच काही लोक असंही म्हणतात की पूजा घरामध्ये मोरपंख असल्यामुळे जीवजंतू सुद्धा येत नाहीत आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाला कोणत्याही प्रकारचं नुकसान सुद्धा होत नाही. यामुळे ही जी वस्तू आहे ती म्हणजे गोमूत्र. तर गोमूत्र सुद्धा आपल्या घरामध्ये असायला हवं. गाय जी आहे तर तिच्यामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे गोमूत्राचा उपयोग आपण पूजा करताना सुद्धा करत असतो. त्याचप्रमाणे शुद्धतेसाठी, पवित्रतेसाठी सुद्धा गोमूत्र हे अतिशय महत्वाचं मानलं जातं. जर गोमूत्राचा वापर तुम्ही तुमच्या नियमितपणे देवघरामध्ये केला नाही तरीही चालेल, पण गोमूत्र तुमच्या देवघरामध्ये ठेवलं तरी सुद्धा अनेक प्रकारचे फायदे हे आपल्याला मिळत असतात. आपलं देवघर हे सुद्धा सदैव पवित्र यामुळे राहत असतं आणि देवघरासोबतच आपलं संपूर्ण घर सुद्धा पवित्र यामुळे राहत असतं. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये गोमूत्र हे असायला हवं आणि हा गोमूत्र सुद्धा अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला शिंपडायचं असतं. आपलं घर हे त्यामुळे संपूर्णपणे सकारात्मक ऊर्जेने भरून जातं. आणि यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे शंख. शंख पूजा करण्याच्या जागेवर शंख असणं हे अत्यंत महत्वाचं मानलं जातं. तर त्यामध्ये दक्षिणावर्ती शंख हा तुमच्या घरामध्ये आवर्जून तुम्हाला ठेवायचा आहे. तुमच्या घरातील सर्व निगेटिव्हिटी किंवा वाईट शक्ती यामुळे नष्ट होत असतात आणि त्यासोबतच आपल्या आजूबाजूचं वातावरण हे सुद्धा भक्तिमय होऊन जातं. त्यासोबतच गुरुवारच्या पूजे दिवशी किंवा एकादशी तिथीला दक्षिणावर्ती शंखाने भगवान विष्णूंची जर आपण पूजा केली आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती आपण दक्षिणावर्ती शंखाने जर अभिषेक केला तर आपल्याला शुभ फलाची प्राप्ती होत असते. तर पहा, भगवान श्री हरी विष्णू सोबतच माता लक्ष्मी सुद्धा ही आपल्यावरती यामुळे प्रसन्न होत असते आणि त्यांचे कृपा आशीर्वाद हे सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतात. त्यामुळेच आपल्या देवघरामध्ये नेहमी दक्षिणावर्ती शंख हा असायला हवा. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे शालिग्राम दगड. शालिग्राम दगड जो आहे तर तो सर्वांनाच माहिती असेल. शालिग्राम दगड जो आहे तर तो आपल्या पूजेमध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये असायला हवा. रोज नियमितपणे तुळशीचं पान टाकून त्या शालिग्रामावरती अभिषेक आपल्याला करायचा आहे. म्हणजे या दगडाला आपल्याला आंघोळ ही रोजच्या रोज घालायची आहे. असं केल्यामुळे भगवान श्री हरिविष्णूंचा अवतार असणारा शालिग्रामाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. खास करून गुरुवार किंवा एकादशीच्या दिवशी तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. पौराणिक मान्यतेनुसार घरामध्ये नियमितपणे शालिग्रामाची पूजा होते त्या घरामध्ये कधीही गरिबी दरिद्री ही नावाला सुद्धा उरत नाही आणि माता लक्ष्मीचा अखंड वास त्या घरामध्ये कायम टिकून राहतो.
यानंतर आपल्या देवघरामध्ये कायम शालिग्रामाचा दगड सुद्धा असायला हवा किंवा हा शालिग्रामाचा दगड तुम्ही तुमच्या तुळशीच्या वृंदावनामध्ये सुद्धा स्थापन करू शकता. बरेच जण तुळशीमध्ये महादेवाची पिंड किंवा शिवलिंग स्थापन करत असतात, पण शास्त्रानुसार पूर्णपणे ते चुकीचं आहे. तर आपल्याला आपल्या तुळशीमध्ये शालिग्रामाचा दगड हा ठेवायचा असतो. अशा पद्धतीने आपल्या देवघरामध्ये या वस्तू आपल्याला कायम ठेवायच्या आहेत. तुम्ही ठेवून पहा, तुमच्या देवघरामध्ये यापैकी ज्या वस्तू नाहीत तर त्या तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. आणि जेव्हा तुम्ही या वस्तू तुमच्या देवघरामध्ये स्थापना कराल तेव्हा तुम्हाला नक्कीच तुमच्या या आयुष्यामध्ये चमत्कार हे दिसून येतील. तुमचं संपूर्ण आयुष्य हे बदलून जाईल आणि तुम्हाला कधीही आयुष्यामध्ये धनाची आणि पैशाची कमतरताही भासणार नाही. त्यासोबतच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सुद्धा कायम टिकून राहील. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.